DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
रेड झोन'प्रमाणे सोसायटीधारकांनाही 50% मालमत्ता कर सवलत द्या, पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशनची मागणी. महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना निवेदन. पिंपरी चिंचवड महापालिकेनं नुकताच रेड झोनमध्ये येणाऱ्या मिळकतधारकांना मालमत्ता करात 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे शहरातील हजारो प्रामाणिक कर भरणाऱ्या सोसायटी धारकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. चिखली मोशी पिंपरी चिंचवड हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्री शेखर सिंह यांना निवेदन देत ठाम मागणी केली आहे की सवलत द्यायचीच असेल तर शहरातील हजारो सोसायटी धारकांना ती दिली गेली पाहिजे, अन्यथा हे निर्णय प्रामाणिक करदात्यांवर अन्याय करणारे ठरतील. फेडरेशनच्या म्हणण्यानुसार सोसायट्यांना आजही मूलभूत नागरी सुविधा मिळत नाहीत. नियमित पाणी पुरवठ्याऐवजी टँकरवर अवलंबून राहावं लागतं. रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. काही ठिकाणी रस्तेच नाहीत. कचरा व्यवस्थापनात हलगर्जीपणा, स्वच्छतेचा अभाव आहे. वाहतूक नियोजनाचा पूर्णतः अभाव आहे. आम्ही नियमित कर भरतो तरी आम्हाला मूलभूत सुविधा नाकारल्या जातात. त्याचवेळी काही ठिकाणी केवळ स्थानिक राजकीय दबावाखाली सवलती दिल्या जातात. हे अन्यायकारक आहे. महापालिकेकडून आम्हा सोसायटी धारकांकडून नियमित कर घेतला जातो, पण त्याच्या बदल्यात पाणी, रस्ते, कचरा व्यवस्थापन यांसारख्या मूलभूत सुविधा मात्र दिल्या जात नाहीत. सोसायटी धारकांनी 50% सवलत त्वरित जाहीर केली नाही तर शहरातील सर्व सोसायट्यांचे प्रतिनिधी एकत्र येऊन लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडतील. राजकीय फायद्यासाठी निवडक घटकांना सवलत देणं म्हणजे प्रामाणिक करदात्यांची थट्टा आहे. हा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही, असा सजग इशारा यावेळी चिखली मोशी पिंपरी चिंचवड हाऊसिंग सोसायटी फेडरेशन अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना दिला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.